गेल्या काही वर्षात सांगली कोल्हापूरचे पूर असो वा कोकणातील महापूर, महाराष्ट्र वारंवार भीषण आपत्तींचा सामना करत आला. पण यंदाचा पूर तर सगळ्याच पातळ्यांवर विनाशक ठरला आहे. विशेषतः मराठवाडा पूर्ण पाण्याखाली गेला असून घर, शेती, जनावरं काहीच शिल्लक राहिलेलं नाही. लोक अक्षरशः उद्ध्वस्त झाले आहेत. या कठीण प्रसंगी महाराष्ट्र सरकार मदतकार्य, निधी आणि तातडीच्या उपाययोजना करताना दिसतंय. तर अनेक संस्था आणि स्वयंसेवी संघटनाही धावून आल्या आहेत. या आपत्तीचं गांभीर्य पाहता केंद्र सरकार तातडीने पुढे येईल अशी जनतेची मोठी अपेक्षा होती. पण अद्याप ठोस मदत न मिळाल्याने नाराजी वाढत आहे आणि थेट केंद्र सरकार तसेच सत्ताधारी भाजपावर विरोधक आणि नागरिकांकडून टीका होताना दिसत आहे. मग खरंच दिल्लीकडून महाराष्ट्राकडे दुर्लक्ष होतंय का, की अजून काही वेगळं राजकीय गणित दडलंय? चला तर मग पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अर्जुन आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. मराठवाडा पूर्ण पाण्यात गेलाय. पुराच्या पाण्यात पीक आणि पाण्यासोबत जगण्याची इच्छासुद्धा वाहून गेली. पुराचं पाणी काहीसं ओसरायला लागलंय, पण त्यानंतर समोर दिसणाऱ्या विध्वंसामुळे हा पूर किती भयानक होता ते बघून अंगावर काटा येतोय. या भीषण आपत्तीतून सावरण्यासाठी पूरग्रस्तांना आणि शेतकरी बांधवांना कितीही मदत झाली तर ती अपुरीच ठरणार आहे. नेहमीप्रमाणेच यावेळीही जनतेचा उदंड प्रतिसाद दिसून आला. गावोगावी नागरिक स्वतः पुढे सरसावले. स्थानिक नेते, कार्यकर्ते मदतीला धावले. सेवाभावी संस्था दिवसरात्र झटू लागल्या. महाराष्ट्र सरकारनेही निधी जाहीर करून मदतीचा हात पुढे केला. सामान्यतः जेव्हा महाराष्ट्रावर असं पूर संकट येतो तेव्हा राज्यासोबत संपूर्ण देश उभा ठाकतो. प्रत्येक स्तरातून मदतीचा ओघ सुरू होतो. मात्र यावेळी केंद्र सरकारकडून अपेक्षित तातडीची मदत मिळाली नाही. त्यामुळे अशा भीषण आपत्तीतही केंद्र अजूनही पुढे का सरसावलं नाही हा एक मोठा प्रश्न आहे. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी अनेक हात पुढे सरसावत आहेत, पण असं असून सुद्धा केंद्र सरकार अजूनही हातावर हात धरून बसलं आहे. इथं महाराष्ट्रात पुराने सगळं काही वाहून नेलं, पण केंद्र सरकार काहीही न झाल्यासारखं वागतंय. त्यामुळे विरोधकांनी आता केंद्र सरकारवर टीका करायला सुरुवात केली. मदतीमध्ये सुद्धा राजकारण केलं जात असल्याचा आरोप करण्यात येतोय. काही दिवसांपूर्वी पूरग्रस्तांना गरजेच्या वस्तू वाटप करताना त्यावर एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईक यांचे फोटो लावण्यात आले होते. थोडक्यात काय तर मदतीच्या पाकिटांद्वारे शिंदेंची जाहिरात करण्याचा प्रयत्न झाला असं बोललं गेलं. त्यावर अनेकांनी नंतर टीकासुद्धा केली आणि मदत करताना तरी राजकारण बाजूला ठेवा असा सूर उमटवला. पण आता पुन्हा मदतीत राजकारण होत असल्याचा आरोप होत आहे. पण हा आरोप यावेळेस केंद्र सरकारवर लावला जात आहे. पण यामागे कारण काय आहे ते जरा समजून घेऊयात. केंद्र सरकारने अजूनही महाराष्ट्राला या परिस्थितीसोबत लढण्यासाठी कोणतीही मदत जाहीर केली नाहीये, म्हणून फक्त हे आरोप लावले जात आहेत का? तर नाही, यामागे एक वेगळंच राजकारण आहे असं बोललं जात आहे. आज जसं पुराने महाराष्ट्राला वेढलंय तशीच परिस्थिती काही दिवसांपूर्वी पंजाबमध्ये होती. संपूर्ण पंजाब पाण्याखाली गेलं होतं. सर्व परिस्थिती हाताळत असताना पंजाब सरकारने पूर परिस्थितीत शेतकऱ्यांना खंबीरपणे मदत केली आणि पन्नास हजार घरे बांधून देण्याचं वचन दिलं.
तर त्यासोबतच केंद्र सरकारने सुद्धा पंजाबला या पूरसंकटातून बाहेर काढण्यासाठी सोळाशे करोड रुपयांचा निधी जाहीर केला. पण महाराष्ट्र मात्र अजूनही केंद्राकडून येणाऱ्या मदतीची वाट पाहतोय, जी आपल्याला मिळेल की नाही हे सुद्धा ठोसपणे सांगता येत नाही. तर पंजाबला मदत करण्यामागे मोदी सरकारचा एक छुपा हेतू असल्याचं बोललं जात आहे. दोन हजार सत्तावीसच्या सुरुवातीलाच पंजाबमध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि पंजाबमध्ये होणाऱ्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून मोदी सरकारने पंजाबला मदत केल्याचं बोललं जातंय. तर तिथेच महाराष्ट्रात मात्र गेल्या वर्षीच निवडणुका झाल्यात, महायुतीचं सरकार सुद्धा आलंय. त्यामुळे आता पाच वर्षासाठी महाराष्ट्रात महायुतीचं सरकार असणार आहे आणि स्थानिकच्या निवडणुका जरी बाकी असल्या तरी अगदी केंद्राला लक्ष घालावं इतक्या त्या मोठ्या नाहीत. त्यामुळे राजकीय स्वार्थ बघून मोदी सरकार राज्यांना मदत करत आहे असा आरोप लावला जातोय आणि याच कारणास्तव मोदी सरकारने अजूनही महाराष्ट्राला मदत केली नाहीये असं अनेकांचं म्हणणं आहे. तर केंद्राने स्वतःहून महाराष्ट्राला मदत न केल्यामुळे आता या संकटातून मार्ग काढण्यासाठी महाराष्ट्राला केंद्राकडे हात पसरावे लागणार असल्याचे बोललं जातंय. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकार केंद्र सरकारची मदत मागेल आणि त्या संदर्भातील पत्र केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना सादर केलं जाईल असं वक्तव्य केलं आणि तेव्हापासून महाराष्ट्राला केंद्र सरकारकडे हात पसरावे लागणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं. तर महाराष्ट्रात भाजपाचं सरकार असताना सुद्धा केंद्रात बसलेल्या मोदी सरकारकडून महाराष्ट्राला मदत मिळत नसल्याने महायुती सरकारमधील भाजपा नेत्यांवर सडकून टीका झाली. दरम्यान या टीकेवर उत्तर देताना मोदी सरकारने राज्याला अद्याप मदत केली नाही याचा अर्थ केंद्र सरकार मदत करणारच नाही असा होत नाही. लवकरच केंद्र सरकार महाराष्ट्रातील परिस्थितीचा आढावा घेऊन महाराष्ट्राला सुद्धा मदत करेल असं सांगण्यात येत आहे. एकीकडे राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या मदतीचा गोंधळ सुरू असताना विरोधक सुद्धा राज्य सरकारवर तुटून पडले आहेत. विरोधकांकडून सरकारवर सडकून टीका केली जात आहे, तर सरकारकडून विरोधकांनी लावलेल्या आरोपांवर प्रत्यारोप केले जात आहेत. एकूणच काय तर पुराच्या मुद्द्यांवर महाराष्ट्राचं राजकारण चांगलंच पेटलं आहे. पण या राजकारणात अडकलाय तो शेतकरी, पूरग्रस्त आणि एक सामान्य माणूस. खरं तर या आपत्तीमध्ये राजकारण नाही तर तातडीच्या मदतीची गरज आहे, पण चाललंय भलतंच. असो, यावर तुमचं मत काय? तुम्हाला काय वाटतं? केंद्र सरकार खरंच महाराष्ट्राच्या मदतीला धावून येईल की निवडणुकीच्या गणितानुसारच मदत ठरवली जाईल? ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.